जय जिजाऊ, जय शिवराय. तर आपल्या समाजात आणखीन भरपूर बांधवांचं असं म्हणणं येतं आहे की आपलं हक्काचं आरक्षण असताना आपल्याला का दिलं गेलं नाही ह्याच्या अगोदर पण, आणि की आरक्षण होतं हे आपल्यालाच आणखीन पण कितीतरी दिवस आपल्याला माहीत नव्हतं. आपले वडील असतील, आजोबा असतील, त्यांना पण हे फक्त काय म्हणायचे की दुसऱ्या जातींना भरपूर सवलती आहेत आणि आपल्या मराठा समाजांना सवलत नाही, त्याच्यामुळे बाबा 10वीपर्यंत शिक, आपलं कामापुरती झाली शेती कर, असं पहिले म्हणायचे. पण ती सवलत म्हणजेच आरक्षण हे त्याचं अर्थ आपल्या पण वडिलांना म्हणा, आजोबांना म्हणा म्हणावं तितका माहिती नव्हता ग्रामीण भागामध्ये सुद्धा. आणि त्याच्यामुळं मग आपण राजकारणी लोकांकडं बोट करतोय की ह्याने दिलं नाही, त्याने दिलं नाही, ते तर आहेतच, तसे गद्दार निघाले तर सगळे, त्यांनी तर आपलं सगळं वाटोळं केलं आहे. पण मला असं म्हणायचं आहे की आपण ज्यावेळेस राजकारणी लोकांकडे एक बोट करतो ना, त्यावेळेस चार बोटं आपल्याकडे येतात. मग ज्यावेळेस त्यांनी अन्याय केला ना, त्यावेळेस आपण लढलोच नाही ना की तुम्ही आमचं हक्काचं आरक्षण का दिलं नाही, अगर का केलं केलं नाही, कारण की आपल्याला त्याचं किंमत माहीत नव्हती आणि आरक्षण म्हणजे ह्याचा अर्थ पण माहीत नव्हता. बरं, आता कुणाचं म्हणणं येतं आहे की आरक्षणाला, मराठा समाजाच्या आरक्षणाला खुटा ठोकून ठेवला आहे, तर बरं ते ठेवला आहे तर ज्याची कुणबी नोंद होती ती तरी सरकारनं द्यायला पाहिजे होती ना. त्याच्यामुळं आज माझ्या पण भावाचं शिक्षण, त्या माझ्या पण वडिलांची कुणबी नोंद निघाली, मग माझ्या भावाला तरी आला असतं ते उपयोगी, किंवा मग मला आलं असतं, म्हणजे महागटल्या पिढीचं सुद्धा भरपूर नुकसान झालं आहे. मग तर ती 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 सुद्धा शासनानं आपण ज्यावेळेस संघर्ष केला आहे त्यावेळेस आपल्याला ही आपल्या हक्काचं कुणबी प्रमाणपत्र आत्ताशी दिलं आहे त्यांनी. मग आता ही कुणबी ह्याचा अर्थ म्हणजे आरक्षण ह्याचा अर्थ काय आहे ती मनोजदादांनी प्रत्येकाच्या घराघरात लहान लेकरासहित सगळ्यांना म्हणजे सांगितलं आहे आणि आपल्याला समजून आलं की आरक्षण म्हणजे काय. ज्यावेळेस आपले मुलं 99% मार्क घेतात आणि ज्यांना आरक्षण आहे ते 50% जरी घेतले तरी 50वाला 99%ची बराबरी करू शकते. हे आरक्षणाचा अर्थ ही आता सगळ्यांच्या लक्षात आला आणि जनजागृती झाली. त्याच्यामुळं मला असं वाटतं की महागट लवकरीत बसण्यापेक्षा आता पुढे लढायचं आहे कसं. आता सगळ्याचं म्हणणं येतं आहे ना की खुटा ठोकून ठेवला आहे की आता तो निघणार नाही, पण आपण शेतकरी आहो, आपण कुणबी समाज, शेतकरी समाज आहो, आपल्याला माहिती आहे की ती खुटा उपटायचा आहे कसा. आता 100 पोते मालाचे जो बैल ती बैलगाडी ओढतो त्याच बैलाला आपण एखाद्या शेतात किंवा माळरानात जर ती खुटा ठोकला आणि त्याला जर बांधलं तर त्या बैलाला सुद्धा माहिती असते की आता ही खुटा आपल्याला उपटू शकत नाही. आणि ज्यावेळेस आपण त्या बैलाला सोडाय गेल्यावर आपण अलगद तो खुटा असा उपटून घेतो. मग एवढ्यात आपल्यात शक्ती आहे की आपण कुठल्याही टोकाला जाऊ शकतो, फक्त आपली एकजूट पाहिजे आणि आपल्यात तेवढी क्षमता पाहिजे. मागं काय झालं हे न बघण्यापेक्षा आता पुढे काय करायचं ह्याचा आपण मराठी बांधवांनी विचार करायला पाहिजे आणि तो खुटा उपटून तर टाकायचा 100%. ही काय दुसऱ्याने आपल्याला सांगायची गरज नाही की ते आता भेटतच नाही, हीच होत नाही. तर आपलं हक्काचं आरक्षण दुसऱ्याला थोडंफार म्हणजे राजकारणी लोकांनी असं वाटप केलं असं तसं असं लय जणांचं म्हणणं येते, पण जे असेल ते असेल, पण आपला हक्क तिथं आहे ना. आता समजा आपण जर कुणाचं शेतबटई न केलं तर ज्यावेळेस त्यांना गरज असते शेतकऱ्या त्या मालकाला, त्यावेळेस आपण त्यांचं हक्कानं त्यांचं त्यांचं शेत देतो आणि परत आपण आपलं आपलं काय असेल ते कामधंदा बघतो. तशीच गत झालेली आहे आता. तर दादांनी अशा शब्दात सगळ्याला समजून सांगितलंय की आमच्या स्वतःचं हक्काचं आरक्षण असताना की आम्हाला 10% आणि 15% 16% तसं नको आहे. दादांच्या तोंडातून हे ऐकलं आहे की असा खुटा रवला आहे की तो आपल्याला कधीच निघणार नाही, त्याच्यामुळं आपण आरक्षणाचा नाद सोडून द्या असं म्हणल्यात का? दादा जिद्दी आहेत ना, ती लढायला तयार आहेत. आपल्याला फक्त त्यांना सपोर्ट द्यायचा आहे. त्याच्यामुळं आपण मागं न सरकता दादा जे पाऊल उचलतील त्यांच्या पावलावर पाऊल देऊन आपण ठामपणे उभा राहायचं आहे. आणि आत्ताच जर आरक्षण जर आपण ठामपणे आरक्षण मागितलं आणि हा लढा जर चांगला संघर्ष टक्कर देऊन जर लढत राहिलो तरच आपल्याला हे आरक्षण भेटणार आहे आणि आपल्या पुढील लेकराबाळांचं भविष्य सुधारणार आहे, हे लक्षात घ्यावं. आणि प्रत्येकानं पाठिंबा द्यायचा आणि घराघरातून माता माऊलींनी ह्याच्यात सहभागी व्हायचं आहे. आणि तर मला एवढं सांगायचं आहे की अभी नहीं तो कभी नहीं, हम सब लढेंगे, हम सब झरेंगे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.